पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातल्या बऱ्हाणपूर इथे नव्यानं निर्मित पोलीस उपमुख्यालयाचं तसंच अन्य विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठान इथे आयोजित कार्यक्रमातून दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं. बारामतीच्या विकासाचा पॅटर्न केवळ राज्यातच नव्हे तर देशभरात पोहोचवण्यासारखा असं भव्य पोलीस उपमुख्यालय उभारण्यात आलं आहे. बऱ्हाणपूर या गावाच्या हद्दीत ६५ एकराच्या प्रशस्त परिसरात हे उपमुख्यालय बांधण्यात आलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बारामती इथल्या बस स्थानकाचे उद्घाटन करण्यात आलं. बस स्थानक, आगार आणि निवासस्थानाची पुनर्बांधणी करण्यात आली असून बस स्थानकाचा संपूर्ण परिसर सुंदर आणि कल्पकतेनं उभारला आहे. बसेस उभ्या राहण्यासाठी २२ फलाट उभारण्यात आले असून तळमजल्यावर २२ दुकानं आणि पहिल्या मजल्यावर २१ कार्यालयं, १२३ आसनी परिसंवाद कक्ष, ३६ आसनी बैठक व्यवस्था आणि ३२ आसनी शयनकक्ष आहेत. या बस स्थानकात ६५ बस, ४७ चारचाकी, ४० ऑटोरिक्षा आणि ११७ दुचाकी वाहनांकरता वाहनतळाची निर्मिती करण्यात येत आहे. बारामती इथे अपर अधीक्षक कार्यालयाचं उद्घाटन देखील यावेळी करण्यात आलं. जिल्हा ग्रामीण पोलीस दलासाठीच्या वाहनांचं लोकार्पणही आज झालं. गृह विभागासाठी एकूण ३९ वाहनं खरेदी करण्यात आली आहेत. अपर पोलीस अधीक्षक कार्यालयात उभारण्यात येणाऱ्या CCTV यंत्रणेच्या कामाचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पोलीस शिपायांना सदनिकांचं वाटप करण्यात आलं.